अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणारं बातमीपत्र नियम कायदे धाब्यावर बसवून सेंट्रल झो अथॉरिटीचा कायदा मोडून गुजरात मधल्या जामनगरमध्ये जो वनतारा प्राणी संग्रहालय सुरू आहे तो पूर्णपणे बेकायदेशीर आहे दुर्दैवाची गोष्ट म्हणजे एका या तथाकथित प्राणी मित्र संघटनेनं सगळं खोटर रेकॉर्ड तयार करून कोर्टाची दिशाभूल करून आमच्या माधुरी हत्ती हत्तीला या वनतलाच्या स्वाधीन केलेला आहे तर इथल्या कोल्हापूरच्या पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी माधुरी प्रवासाला फिट आहे सुदृढ आहे अशा प्रकारचं सर्टिफिकेट दिल्यानंतर खरं तर जंगली प्राणी रात्री प्रवास करत नसतात तरी सुद्धा बेकायदेशीरित्या रात्री बारा नंतर तिथून थोडा सलग अठ्ठेचाळीस तास प्रवास करून माधुरीला वनतारामध्ये नेण्यात आलेला आहे आणि म्हणून सुप्रीम कोर्टानं दिलेला हा जो निर्णय आहे तो का अंतिम नाही संविधानानं ना, सुप्रीम कोर्टानं दिलेला निर्णय बदलण्याचा अधिकार या देशाच्या महामहिम राष्ट्रपतींना आहे आणि म्हणून फाशीची शिक्षा झालेले अनेक कैदे दयेचा अर्ज करतात आमच्या माधुरीला लिहिता वाचता बोलता येत नाही पण तिनं तिच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत चार तास नांदुरीमध्ये मिरवणूक चालू असताना तिनं पाण्याचा थेंब घेतला नाही फळं घेतली नाहीत एवढंच नव्हे तर रडत रडत ती गेली ज्या माधुरीनं आमच्या सातशे बेचाळीस गावांचे प्रमुख असणाऱ्या मठाधिपती पतींना रडवलं स्वतः रडली यावरून माधुरीला नांदणी मठ सोडायचा नव्हता ते स्पष्ट होतं आणि म्हणून माधुरीच्या वतीनं आम्ही सारेजण महामहीम राष्ट्रपतींना दयेचा अर्ज येण्यासाठी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा घेऊन निघालेलो आहोत हा मूक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाला गेल्यानंतर आमच्या बरोबर असणाऱ्या दहा भगिनी माधुरी हत्तीच्या वतीनं राष्ट्रपतींना देण्यासाठी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना दयेचा अर्ज सादर करतील आणि मग राष्ट्रपतींनी त्याच्यावर निर्णय घ्यायचा आहे या मोर्चा मुख मोर्चाचं नेतृत्व कुणीही करत नाही इथं कुठलाही झेंडा नाही कुठलाही पक्ष नाही संघटना नाही जात नाही धर्म नाही हे केवळ तथाकथित प्राणी मित्रांनी आमच्या परंपरीय माधुरीवर कसा अन्याय केला आहे या देशातल्या एका माजलेल्या उद्योगपतीनं आमच्यावर कसा अन्याय केला आहे ही कैफियत राष्ट्रपतींच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून ही हजारो जनता हजारोच्या संख्येनं असणारी जनता मूक मोर्चा घेऊन निघालेली आहे बेधड़ा, बेधड़, निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाइव